मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये SC ST म्हणजे शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी देखील क्रिमीलेयर लागू करण्याच्या शिफारशीला सर्वोच्च न्यायालयाचे समर्थन, जाणून घ्या सविस्तर. म्हणजे याची नेमकी काय बातमी आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देशामध्ये अनुसूचित जाती म्हणजेच SC व अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गाकरिता संविधानिक आरक्षण आहे. बाकी इतर राखीव प्रवर्गकरिता म्हणजेच OBC किंवा इतर मागास प्रवर्ग करिता वैधानिक पद्धतीने आरक्षण देण्यात आलेले आहेत. यापैकी SC ST प्रवर्गाकरिता नॉन क्रीमी लेयरची आवश्यकता नाही, परंतु सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार आता सदर SC किंवा ST प्रवर्गातील व्यक्तींना देखील नॉन क्रीमी लेयर दाखला सादर करावा लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार अनुसूचित जाती व जमाती आरक्षण अंतर्गत सरकारला उपवर्गीकरण करता येऊ शकणार असल्याचा मोठा महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय दिनांक 1/8/2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांसह 7 न्यायमूर्तींनी एकमताने हा निर्णय दिला आहे. सन 2004मध्ये सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारचे वर्गीकरण करता येणे शक्य नसल्याचा दावा आता सर्वोच्च न्यायालयाने खोडला आहे. नॉन क्रीमी लेयरसाठी धोरण आखण्याचे सरकारला निर्देश. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी नॉन क्रीमी लेयरकरिता सरकारने धोरण आखण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलेले आहेत. नॉन क्रीमी लेयर म्हणजे प्रगत उन्नत उत्पन्न गटात मोडत नसून सदर व्यक्तीस आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकेल. जर प्रगत उत्पन्न गटात मोडत असल्यास सदर व्यक्तीला खुल्या गटातून लाभ घ्यावा लागेल. आरक्षण संबंधी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामधील महत्त्वाचे मुद्दे बघा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामध्ये नमूद स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की उपवर्गीकरण केल्याच्या नंतर उपवर्गाला 100% आरक्षण देता येऊ शकत नाही. तसेच समाजामधील मागास प्रवर्गाला प्रथम आरक्षणाचा लाभ देणे राज्याची जबाबदारी असले सदर आरक्षणाचा लाभ केवळ काही लोकच घेता कामी नयेत असे नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजेच यापुढे अनुसूचित जाती जमातीच्या कोट्यातून लाभ घेण्याकरिता नॉन क्रीमी लेयर आवश्यक असेल तर सदरचं आरक्षण हे शिक्षण व नोकरीमध्ये देखील लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. थोडक्यात सध्या देशामध्ये अनुसूचित जाती जमाती व्यतिरिक्त इतर मागास प्रवर्गातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता नॉन क्रीमी लेयर आवश्यक आहे. त्या पद्धतीने आता अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाकरिता देखील नॉन क्रीमी लेयर आवश्यक असणार असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने नमूद करण्यात आले आहे. तर आपल्याला लक्षात आलंच असेल की नॉन क्रीमी लेयर प्रमाणपत्र SC व STला सादर करणे ची आवश्यकता आहे असं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे आणि सरकारला तसे त्यांनी उपवर्गीकरण करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.